बऱ्याचशा महिलांना एक संभ्रम असतो की आम्ही घरातले काम करतो म्हणजे व्यायाम आहे. जेव्हा जेव्हा त्या माझ्याकडे येतात कंबर दुखती, मान दुखती दाखवायला, तेव्हा मी त्यांना म्हणतो की जरा व्यायाम करा. तर त्या हसून मला म्हणतात, आम्ही घरातली सगळी कामं तर करतो, आम्ही स्वयंपाक करतो, धुणं करतो, भांडी करतो, झाडून पुसून घेतो, मग अजून वेगळा कुठला व्यायाम करायचा? तर हे कामं म्हणजे व्यायाम का? का व्यायाम हा वेगळा असतो? मग यातला नक्की फरक काय आहे? व्यायाम काय असतो, कसा असतो आणि हे काम ह्यानी काय होतं ॲक्च्युली, हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा ठरेल. तर चालू करूया हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ फक्त महिलांसाठी. जागतिक महिला दिनानिमित्त ही एक महत्त्वाचा संदेश या व्हिडिओद्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन की घरकाम आणि व्यायाम आणि मग मणक्याचे दुखणे ह्याचा काय संबंध आहे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर वेळ न घालवता सुरू करूया हा महत्त्वाचा व्हिडिओ, घरकाम आणि मणक्याचे दुखणे ह्याचा काय संबंध आहे. नमस्कार, मी doctor Sudhanshu Kothadiya, Spine Bytes या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत. सो घरकाम आणि व्यायाम आणि मणक्याचे दुखणे ह्याचं नक्की काय संबंध आहे? प्रत्येक महिलेला वाटतं की मी घरकाम करते म्हणजे मी व्यायाम करते, किंवा काही जण महिला ज्या वृद्धावयात असतात त्या ॲक्च्युली घरकाम करायला बघतात की त्यांना वाटतं की काहीतरी हालचाल ही माझ्या शरीराला व्हावी आणि काहीतरी व्यायाम हा माझा व्हावा, पण ॲक्च्युली तसं नाही आहे. बेसिक फरक जाणून घ्या तुम्ही घरकाम आणि व्यायामातला. घरकाम म्हणजे एकच गोष्ट सातत्याने करणे, म्हणजे तुम्ही पोळ्या लाटताय तर कंटिन्युअस तुम्ही पोळ्या लाटाल, झाडताय झाडून घ्याल, धुणं धुताय धुणं धुवाल, आणि या सगळ्या कामांमध्ये तुमच्या मणक्यावर ताण पडतोय, कारण तुम्ही ते खाली बसून खाली वाकून करताय, एखादं ओझं उचलणं वगैरे. सो यामध्ये मणक्यावरती कंटिन्युअस ताण पडत आहे. सो बेसिकली हा व्यायाम नाही तर हा पडणारा मणक्यावरचा ताण आहे. सो ताण पडल्यामुळे दुखणं हे जास्त वाढतं. मग एखादी महिला जी वृद्ध आहे, जी ओल्ड एज आहे, हे जर ते काम करत असाल फक्त व्यायाम म्हणून तर ते अतिशय चुकीचं आहे, कारण वयोमानानुसार झिजत चाललेल्या हाडांवरती ती महिला ताण जास्त टाकते, जे की ॲक्च्युली अपेक्षित नाही आहे, आणि त्याच्यामुळे तिचं दुखणं हे जास्त वाढतं, ना की कमी होत. सो हा ताण आहे. व्यायाम म्हणजे काय? सो बेसिकली हा ताण पेलवून नेण्यासाठी शरीराला तयार करणे हा व्यायाम आहे.
सो व्यायामामध्ये तुमचे स्नायू, तुमचे जॉईंट्स, तुमचे सगळे मसल्स हे एकत्रितरित्या वापरले जातात. त्या मुवमेंट ज्या असतात त्या सिन्क्रोनाइज असतात. मग तुम्ही वॉकिंग करा किंवा तुम्ही यंग एजमध्ये असाल तर स्विमिंग करा, तुम्ही जॉगिंग करा, ह्याला व्यायाम म्हणतात. तुम्ही योगा, प्राणायाम जे करता ह्याला व्यायाम म्हणतात. त्याच्याने तुमचे स्नायू हे बळकट होतात. सो जेणेकरून जो काही ताण पडतो आहे तुमच्या मणक्यावरती, तो ताण पेलावून नेण्यास तुमचं शरीर हे तयार होतं. सो हा बेसिक फरक आहे व्यायाम आणि घरकाम. त्यामुळे कृपा करून ज्या महिलांना वाटतं की आम्ही घरकाम करतो म्हणजे आमचा व्यायाम होतो आणि आम्हाला व्यायामाची गरज नाही आहे, तर असं नाही आहे. तुम्हालाही व्यायामाची गरज आहे तंदुरुस्त ठेवण्यासाठी, जेणेकरून तुम्ही जे घरकाम करताय त्याचा ताण तुमचा मणका पेलवून नेण्यास समर्थ होईल. आणि घरकाम कसं करायचं ह्याचा पण एक स्पेशल व्हिडिओ मी स्वतः बनवलेला आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, इथं वरती स्क्रीनवरती तो व्हिडिओ येईल, नक्की बघा की आपल्या मणक्यावर ताण न पडता घरकाम कसं करायचं, झाडणं, पुसणं, धुणं, भांडी हे मी स्वतः दाखवलेलं आहे. त्याचाही फायदा तुम्हाला होईल. आणि ज्या महिला वृद्धावस्थेत आहेत, वयोमानाप्रमाणे ज्यांची हाडं ठिसूळ झालेली आहेत, झिजलेली आहे, सो त्यांनी कृपा करून फक्त व्यायाम करायचा किंवा शरीराला हालचाल हवी त्यासाठी हे हेवी काम करायला जाऊ नका. त्याच्यापेक्षा तुम्ही थोडं वॉकिंग करा. सो हा महत्त्वाचा फरक कृपया लक्षात घ्या. काम, घरकाम आणि व्यायाम ह्याच्यामधला फरक काय आहे? घरकामाने त्रास होतो, व्यायामाने त्रास होत नाही. हा व्हिडिओ आवडला असेल, यातलं कंटेंट आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हा सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल अशी आशा करतो आणि पुढच्या एका अशाच उपयुक्त व्हिडिओमध्ये परत आपली भेट होईल. Thank you so much.